नमस्कार, 11:30च्या बातमीपत्रात मी शैलेश पेठे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. राज्यातल्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत 10 नगरपालिकांसाठी सरासरी 56%, जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांसाठी सरासरी 69% मतदान. उद्या होणार मतमोजणी. उत्तर प्रदेशातील विधानसभा निवडणुकीच्या चौथ्या टप्प्यासाठीचा प्रचार काल समाप्त, उद्या होणार मतदान. तामिळनाडूत विधानसभेत झालेला विश्वासदर्शक ठराव नामंजूर करण्याबाबत केलेल्या द्रमुकच्या याचिकेवर 27 फेब्रुवारीला सुनावणी. नागालॅंड पीपल्स फ्रंटचे अध्यक्ष शुराहोझेली लिएझित्सु आज मुख्यमंत्रीपदाची शपथ घेणार. आणि कोलंबोत झालेल्या आयसीसी महिला विश्वचषक क्रिकेट पात्रता स्पर्धेत अंतिम सामन्यात दक्षिण आफ्रिकेवर मात करून भारत विजयी. संपूर्ण स्पर्धेत भारतीय संघ अपराजित. पाहूया सविस्तर वृत्त. मुंबई ठाण्यासह राज्यातल्या 10 महानगरपालिकांमध्ये काल सरासरी 56% मतदान झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. मुंबई, ठाणे, उल्हासनगर, पिंपरी चिंचवड, पुणे, सोलापूर, नाशिक, अकोला, अमरावती आणि नागपूर या 10 महानगरपालिकांमध्ये काल मतदान झालं. मतमोजणी उद्या होणार आहे. प्राथमिक अंदाजानुसार मुंबई महापालिकेसाठी 55%, ठाणे 58, उल्हासनगर 45, पुणे 54, पिंपरी चिंचवड 67, सोलापूर 60, नाशिक 60%, अमरावती 55, अकोला 56, नागपूर 53% मतदान झालं. गेल्या महापालिका निवडणुकीत मतदानाची टक्केवारी सरासरी 52 होती. या सरासरीत वाढ होऊन ती यंदा 56.30% झाली असल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त होत आहे. या 10 महानगरपालिकांबरोबरच रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नाशिक, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, अमरावती आणि गडचिरोली या जिल्हा परिषदांसाठी काल मतदान झालं. त्याचबरोबर विविध जिल्ह्यातल्या 111 पंचायत समित्यांसाठीही काल मतदान झालं. राज्यातल्या 10 महापालिका, 25 जिल्हा परिषदा आणि 283 पंचायत समित्यांच्या निवडणुकांची मतमोजणी उद्या म्हणजे 23 फेब्रुवारीला होणार आहे. या निवडणुकांचं विश्लेषण करणारा आमचा विशेष कार्यक्रम जनादेश 2017 आम्ही आपल्यासाठी घेऊन येतोय.
जनादेश 2017 शेवटच्या घटकापर्यंतचा विचार करणारी, परिवर्तन घडवू शकणारी व्यवस्था म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्था. यात मतदार कोणाला देणार संधी, कोणाच्या हाती देणार सत्तेच्या चाव्या? महापालिका, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांचा क्षणाक्षणाला उत्कंठा वाढवणारा निकाल, त्याचं सर्वंकष विश्लेषण घेऊन येत आहोत फक्त तुमच्यासाठी. जनादेश 2017 दिनांक 23 फेब्रुवारी 2017 दुपारी 12 ते 1 आणि रात्री 9 ते 10. जनादेश 2017.
वळूया उत्तर प्रदेश विधानसभा निवडणुकांकडे. उत्तर प्रदेश विधानसभा निवडणुकीच्या चौथ्या टप्प्यासाठीचा प्रचार काल संपला. अलाहाबादमध्ये काल भाजपा अध्यक्ष अमित शहा, सपा अध्यक्ष अखिलेश यादव, काँग्रेस उपाध्यक्ष राहुल गांधी यांनी रोड शोद्वारे प्रचार केला. या टप्प्यासाठी उद्या 12 जिल्ह्यात 53 विधानसभा मतदारसंघात मतदान होणार आहे. उद्याच्या 1 कोटी 84 लाखाहून जास्त मतदार 680 उमेदवारांचं भवितव्य ठरवणार आहेत. दरम्यान समाजवादी पार्टीचे नेते अमरसिंह बंडखोरीच्या पवित्र्यात असल्याची शक्यता आहे. मुलायमसिंग यादव आणि अखिलेश यादव यांच्यातला वाद म्हणजे या पितापुत्रांचं नाटक आहे, असं अमरसिंह यांनी काल एका दूरचित्रवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत सांगितलं. माझा वापर केला जात असल्याचा आरोपही अमरसिंह यांनी केला आहे. तामिळनाडू विधानसभेत गेल्या शनिवारी झालेला विश्वासदर्शक ठराव नामंजूर करण्याबाबत द्रमुकच्या याचिकेवर आता 27 फेब्रुवारीला मद्रास उच्च न्यायालयात सुनावणी होणार आहे. हंगामी न्यायाधीश न्यायमूर्ती हलुबदी रमेश आणि न्यायमूर्ती आर महादेवन यांच्या पीठासमोर ही सुनावणी होईल. तामिळनाडूचे मुख्यमंत्री ई पलानीस्वामी यांनी हा विश्वासदर्शक ठराव 122 विरुद्ध 11 मतांनी जिंकला होता. मात्र त्यावेळी द्रमुकच्या आमदारांना सभागृहाबाहेर काढण्यात आलं होतं. त्यामुळे द्रमुकनं ही याचिका केली आहे. भारत आणि चीन दरम्यान आज बेजिंग इथं महत्त्वपूर्ण बैठक होत आहे. परराष्ट्र सचिव एस जयशंकर आणि चीनचे कार्यकारी उपपरराष्ट्रमंत्री झांग येसुई संयुक्तरित्या बैठकीच्या अध्यक्षस्थानी असतील. अणुपुरवठादार समूहात भारताला सहभागी करून घेण्याबाबत चीन अजूनही राजी नाही. तसंच जैश मोहम्मदचा अतिरेकी मसूद अझरवर संयुक्त राष्ट्रांनी घातलेल्या बंदीला चीननं पाठिंबा दिलेला नाही. याबाबत आज या बैठकीत चर्चा होणं अपेक्षित आहे. आजच्या बैठकीच्या पार्श्वभूमीवर काल जयशंकर यांनी मुख्य राजनैतिक अधिकारी यांग जिएची यांची भेट घेऊन भारताच्या प्रयत्नांना पाठिंबा देण्याबाबत चर्चा केली. नागालँड पीपल्स फ्रंटचे अध्यक्ष शुराहोझेली लिएझित्सू आज मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतील. राज्यपाल पद्मनाभ आचार्य त्यांना पद आणि गोपनीयतेची शपथ देणार आहेत. लिएझित्सू यांची विधायक दलाच्या नेतेपदी सर्वसहमतीनं निवड झाल्यानंतर तसंच त्यांनी मुख्यमंत्रीपदासाठी राज्यपालांकडे औपचारिक दावा सादर केल्यानंतर राज्यपालांनी त्यांना शपथविधीसाठी आमंत्रित केलं. त्यामुळे गेले काही दिवस नागालँडमध्ये असलेली अस्थिरता आता संपण्याची शक्यता आहे.
भारतीय कंपन्यांनी सामाजिक दायित्वाच्या उद्देशानं निरपेक्ष भावनेने काम करण्याचं आवाहन केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी केलं आहे. नवी दिल्लीत आयोजित एका कार्यक्रमात ते काल बोलत होते. 2014 पासून CSR अर्थात कंपनी सामाजिक दायित्व अहवाल कार्यान्वित करण्यात आला, अशी माहिती जेटली यांनी दिली. स्वच्छता, ग्रामीण क्षेत्रांच्या विकासाला सरकार प्राधान्य देत आहे. पुढील वर्षी म्हणजे 2018 पर्यंत देशातल्या प्रत्येक गावात वीज पोहोचवण्यासाठी सरकार कटिबद्ध आहे, अशी ग्वाहीही त्यांनी यावेळी दिली. 1000 रुपयाच्या नवीन चलनी नोटा आणण्याची कोणतीही योजना नाही, असं आर्थिक व्यवहार विभागाचे सचिव शक्तिकांत दास यांनी आज स्पष्ट केलं. कमी मूल्याच्या जास्तीत जास्त नोटा चलनात आणण्याचा सरकारचा प्रयत्न आहे, असंही ते म्हणाले. पैसे काढण्याची मर्यादा 50,000 रुपयांपर्यंत वाढवल्यामुळे ATM यंत्रात तुटवडा जाणवत असल्याच्या तक्रारी येत असल्याचंही दास यांनी सांगितलं. यवतमाळ जिल्ह्यात दारव्हा इथल्या नगरपरिषदेच्या मराठी शाळेला नुकतंच ISO मानांकन मिळालं आहे. 180 पटसंख्या असलेल्या या शाळेमध्ये सर्वसामान्य घरातले विद्यार्थी पहिली ते पाचवीपर्यंतचं शिक्षण घेत आहेत. विद्यार्थ्यांना शिक्षणाची गोडी वाटावी यासाठी शाळेत LCD स्क्रीनवरून विविध विषयांवर चित्रपट दाखवले जातात. बँकिंगचं ज्ञान व्हावं यासाठी शाळेत किलबिल बँक सुरू केली आहे. अशा विविध स्तुत्य उपक्रमांमुळे शाळेला ISO मानांकन मिळालं आहे. वर्गातला शेवटचा विद्यार्थी शिकला पाहिजे आणि शाळा 100% प्रगत झाली पाहिजे यासाठी आम्ही सर्व शिक्षक प्रयत्न करत आहोत, असं शाळेच्या मुख्याध्यापिका पुष्पलता चिंतकुटलवार यांनी सांगितलं.
शाळेतला प्रत्येक वर्गातला विद्यार्थी हा प्रगत झाला पाहिजे यासाठी आमचे शिक्षक सगळे प्रयत्न करत आहे. त्यात भाषा, गणित आणि इंग्रजी या विषयाच्या ज्या मूलभूत संकल्पना आहेत या विद्यार्थ्यांना स्पष्ट झाल्या पाहिजे यासाठी आम्ही हा उपक्रम राबवत आहोत.
दर महिन्यामध्ये विविध परीक्षा घेतल्या जात असतात आणि त्यामधून त्यांचा निकाल ठरवून जे 5 विद्यार्थी टॉपर्स येतात त्या सर्वांची नावं या ठिकाणी पहिला, दुसरा, तिसरा, चौथा आणि पाचवा असं आम्ही दर महिन्याला लिहित असतो. जसं हे जानेवारी महिन्याचं आहे, जानेवारी महिन्यामध्ये जेवढे जण टॉपर्स होते त्या 5 मुलांची नावं आहे.
अत्यंत प्रेरक अशी ही शाळा आहे. फुकट्या प्रवाशांविरोधात गेल्या महिन्यात पश्चिम रेल्वेनं एक मोहीम राबवली होती. या मोहिमेत फक्त जानेवारी महिन्यात विनातिकीट प्रवास करणाऱ्या प्रवाशांविरुद्ध एकूण 1,80,000 प्रकरणांमध्ये सुमारे 6 कोटी 56 लाख रुपये दंडाच्या स्वरूपात वसूल करण्यात आले. या प्रकरणांमध्ये 191 व्यक्तींना पकडण्यात आलं. 12 वर्षाखालच्या 201 शालेय विद्यार्थ्यांना पकडून नंतर सोडून देण्यात आलं.
युरोपियन संसदेच्या अंतर्गत व्यापार आणि संरक्षण समितीच्या एका 13 सदस्यांच्या शिष्टमंडळानं काल राज्यपाल चे विद्यासागर राव यांची मुंबईत राजभवन इथं सदिच्छा भेट घेतली. युरोप आणि महाराष्ट्र दरम्यान व्यापार, वाणिज्य, उच्च शिक्षण आणि ग्राहक संरक्षण या क्षेत्रात सहकार्य वृद्धिंगत करण्याच्या दृष्टीनं या शिष्टमंडळात राज्यपालांशी चर्चा केली. या शिष्टमंडळात जर्मनी, स्वीडन, स्लोवाकिया, झेक गणराज्य आणि मिल्टा या देशाच्या प्रतिनिधींचा तसंच अधिकाऱ्यांचाही समावेश होता. जीवन जगताना अडचणी येतच असतात. त्या अडचणी कधी शारीरिक तर कधी आर्थिक. अडचण कितीही मोठी असली तरी जिद्द आणि मेहनत असेल तर कोणत्याही संकटावर मात करता येते, हे दाखवून दिलंय वाशिम जिल्ह्यातल्या विशाल आढाव या तरुणानं. वाशिम जिल्ह्याच्या कारंजा तालुक्यातलं सोमठाणा गाव. विशाल आढाव या तरुणाचा जन्म या गावातल्या सुतारकाम करणाऱ्या कुटुंबात झाला. जन्मताच नशिबी अपंगत्व आलं. घरच्या बेताच्या परिस्थितीतही विशालनं गावच्या शाळेतून कसंबसं चौथीपर्यंत शिक्षण पूर्ण केलं. स्वाभिमान माणसाला जगायला शिकवतो ही उक्ती विशालच्या बाबतीत तंतोतंत लागू पडते. आपण दिव्यांग आहोत, आपल्या दिव्यांगत्वाचा त्रास आपल्या म्हाताऱ्या आईवडिलांना होऊ नये, त्यांना स्वाभिमानानं जगता आलं पाहिजे या तळमळीतूनच विशालनं कुठलंही प्रशिक्षण न घेता इलेक्ट्रॉनिक वस्तूंची दुरुस्ती करण्याचं प्रशिक्षण घरीच आत्मसात केलं. दिव्यांगत्वावर मात करत आज विशाल मोबाईल, रेडिओ, बॅटरी यासारख्या इलेक्ट्रॉनिक वस्तूंची दुरुस्ती करून आपल्या कुटुंबाचा चरितार्थ चालवतोय.
पहिल्यांदा रेडिओ बनवला घरी स्वतः आणि रेडिओ बनवला, मग अर्जही टाकले काही. मी म्हणलं काही आता मला मोठं दुकान टाकायचं आहे, काही स्कीम काढा म्हणलं. मी रेडिओ दुरुस्त करतो, मोबाईल पण दुरुस्त करू शकतो आणि चार्जिंगच्या बॅटरी का दुरुस्त करू शकतो.
मात्र सरकारची कुठलीही योजना विशालपर्यंत अजूनही पोहोचली नाही. समाज कल्याण विभागाकडून अपंगांना पुरवण्यात येणारी तीन चाकी सायकलही विशालला अजूनही मिळू शकली नाही.
त्या सरकारच्या इकडून असं वाटते की एखादं मोबाईलचं दुकान टाका, यासाठी पैसे पाहिजे.
मात्र त्याच्या वडिलांनी विशालसाठी आपल्या कल्पक बुद्धीतून लाकडी सायकल बनवली. त्या सायकलवर बसून आता विशाल फेरफटका मारू शकतो. दिव्यांगत्व एक कमकुवतपणा आहे असं न समजता स्वावलंबी झालेल्या विशालच्या जिद्दीला आमचा सलाम. विशाल म्हणजे दुर्दम्य इच्छाशक्ती आणि प्रखर आशावादाचंच एक मूर्तिमंत उदाहरण आहे. वळूया पुढील बातम्यांकडे. धुळे इथं कृषी तंत्रज्ञान महोत्सवाला कालपासून सुरुवात झाली. कृषी विज्ञान केंद्र आणि महिला आर्थिक विकास महामंडळानं या महोत्सवाचं आयोजन केलं आहे. 3 दिवस चालणाऱ्या महोत्सवात कृषी आणि प्रक्रिया उद्योजकता, कडधान्य मूल्यवर्धन, शेवगा लागवड तंत्रज्ञान, लिंबू बोर उत्पादन तंत्रज्ञान, शाश्वत कुक्कुटपालन या विषयांवर चर्चासत्र होणार आहेत.
तंत्रज्ञानाच्या प्रसाराबरोबरच त्याचा शेतकऱ्यांकडून प्रत्यक्ष वापर होणं महत्त्वाचं आहे. तंत्रज्ञान प्रसारात शास्त्रज्ञांबरोबरच शेतकऱ्यांचा सहभाग महत्त्वाचा असल्यानं या दोन्ही घटकांनी या व्यासपीठाचा वापर करावा असं प्रतिपादन धुळे जिल्हा कृषी अधीक्षक प्रकाश सांगळे यांनी यावेळी केलं. या माध्यमातून शेतकरी आणि शास्त्रज्ञ यांच्या अनुभवांचं आदानप्रदान होईल. मृदा परीक्षणामध्ये 1 लाख शेतकऱ्यांना मृदा आरोग्य पत्रिकेचं वाटप करण्याचं उद्दिष्ट असून जलयुक्त शिवार अभियानांतर्गत 123 गावांची निवड केल्याची माहितीही त्यांनी दिली. उद्या या महोत्सवाचा समारोप होणार आहे. मिलिंद चंपानेरकर यांनी मराठी भाषेत अनुवादित केलेल्या लोकशाहीवादी अम्मीस दीर्घपत्र या पुस्तकाला साहित्य अकादमीचा पुरस्कार जाहीर झाला. 2016 या वर्षासाठीचे साहित्य अकादमीचे पुरस्कार काल नवी दिल्लीत जाहीर झाले. सईद अख्तर मिर्झा यांच्या Ammi letter to a democratic mother या पुस्तकाचा हा अनुवाद आहे. 50,000 रुपये रोख आणि ताम्रपदक असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. छत्तीसगडमधल्या नारायणपूर जिल्ह्यात सुरक्षा जवान आणि नक्षलवादी यांच्यात चकमक होऊन 7 नक्षलवाद्यांना कंठस्नान घालण्यात आलं. जिल्ह्यातल्या पुरापाल गावालगतच्या जंगलात नक्षलवादी लपून बसले होते. त्यांनी तैनातीवर असणाऱ्या पोलिसांवर गोळीबार सुरू केला. त्याला पोलिसांनी चोख प्रत्युत्तर दिलं. या चकमकीत 7 नक्षलवादी ठार झाले अशी माहिती नक्षलवादी विरोधी विशेष मोहिमेचे पोलीस महासंचालक DM Awasthi यांनी दिली. नक्षलवाद्यांकडून होणारा गोळीबार थांबल्यानंतर पोलिसांनी पशुपाल जंगलाचा परिसर चांगलाच पिंजून काढला. त्यावेळी 7 नक्षलवाद्यांचे मृतदेह सापडले. तसंच इतर शस्त्रांसह 2 रायफल्सही पोलिसांनी जप्त केल्या आहेत. वाहनांची वाढती संख्या आणि वाढते अपघात याचं गांभीर्य लक्षात घेऊन केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्रालयानं अपघाताची नोंदणी आणि अहवालाचा विशिष्ट नमुनाही तयार केला आहे. तपासाला उपयुक्त ठरणाऱ्या नवीन स्वरूपांमध्ये संपूर्ण देशातल्या अपघातांची केंद्रीकृत नोंद केली जाणार आहे अशी माहिती या मंत्रालयाच्या सल्लागार आणि वाहतूक विषयक संशोधन करणाऱ्या कीर्ती सक्सेना यांनी काल नवी दिल्लीत प्रसारमाध्यमांना दिली. भारतात दररोज 1374 रस्ते अपघात होतात आणि त्यामध्ये रोज 400 जणांना आपले प्राण गमवावे लागतात. म्हणजेच देशात दर तासाला 57 अपघातात 17 जणांचे प्राण जातात. अपघातासाठी रस्त्यांची अवस्था, दृश्यमानता, मार्गदर्शक फलक आणि हवामान या गोष्टीही कारणीभूत असतात. मात्र सरसकट वाहन चालकांना दोषी धरलं जातं. एकूणच अपघातांचं प्रमाण कमी करण्यासाठी अपघातांची केंद्रीकृत नोंदणी करून त्यानुसार उपाययोजना करणं आता शक्य होणार आहे. विकसित देशात ज्याप्रमाणे अपघाताची नोंद केली जाते त्या धर्तीवर आता भारतात नोंदी केल्या जातील असं कीर्ती सक्सेना यांनी सांगितलं. जागतिक आरोग्य संघटना, वाहतूक क्षेत्रातले संशोधक आणि IITमधील तज्ज्ञांनी मिळून अपघात नोंदणीचं हे प्रारूप तयार केलं आहे.
बुलढाणा जिल्ह्यात तूर डाळीचं उत्पादन मोठ्या प्रमाणात झालं असून केंद्र शासनानं शेतकऱ्यांना शेतमालाचा पुरेसा हमीभाव मिळावा यासाठी नाफेडमार्फत तुरीची खरेदी करण्यास आता सुरुवात केली आहे. बाजारात व्यापाऱ्यांकडून तुरीला योग्य भाव मिळत नसल्यानं शेतकऱ्यांनी नाफेडच्या खरेदी केंद्रावर गर्दी केली. बुलढाणा जिल्ह्यातल्या सर्वात मोठ्या खामगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये शेतकरी मोठ्या प्रमाणात तूर विक्रीसाठी आणत आहेत. बाजार समितीच्या शिदोरी गृहातून शेतकऱ्यांना 1 रुपया जेवण आणि त्यांचा माल सुरक्षित ठेवण्याची पुरेशी व्यवस्थाही उपलब्ध करून देण्यात आली आहे. त्यामुळे सध्या तुरीची आवक निश्चितच वाढली आहे.
शेतकऱ्यांना जास्तीत जास्त तूर इथं विक्रीस आणण्यासाठी, केंद्रावर आणण्यासाठी जी सुविधा लागते ती सुविधा आम्ही मार्केट कमिटीद्वारे सिक्युरिटी, कुणाला त्रास नाही हो, तर पाण्याची व्यवस्था आणि नाफेडकडे यंत्रणा कमी असल्यामुळे आम्ही आमची स्वतःची यंत्रणा, इलेक्ट्रॉनिक काटे, आमची सिक्युरिटी आणि काही कर्मचारी असं करून जास्तीत जास्त माप कसं होईल आणि शेतकऱ्यांना त्रास नाही न हो यासाठी त्यांना 3-3 दिवस जे मापाला लागतात त्यामुळे त्यांना जेवणाची पण एक रुपयामध्ये इथं व्यवस्था करून दिलेली आहे. प्रत्येक शेतकऱ्याचा माल कसा मोजला जाईल याच्याकडे आम्ही जातीनं लक्ष देत आहे.
रोखमुक्त व्यवहारांना चालना देण्याच्या उद्देशानं तयार करण्यात आलेल्या भीम अर्थात भारत इंटरफेस फॉर मनी या मोबाईल ॲपला नागरिकांचा चांगला प्रतिसाद मिळत असून आतापर्यंत 1 कोटी 70 लाख लोकांनी हे ॲप डाउनलोड केलं आहे, अशी माहिती नीती आयोगाचे मुख्य कार्यकारी अधिकारी अमिताभ कांत यांनी दिली. ते पत्रकार परिषदेत बोलत होते. वेगवान आणि सुरक्षित रोकडरहित व्यवहारांसाठी डिसेंबर महिन्यात केंद्र सरकारनं हे मोबाईल ॲप आणलं. सुरुवातीला यामध्ये काही तांत्रिक अडचणी येत होत्या, मात्र त्या आता कमी झाल्याचं म्हणाले. डिजिटल व्यवहारांना चालना देण्यासाठी नीती आयोग लवकरच कॅशबॅक योजना आणणार असल्याचंही कांत यांनी सांगितलं. कोलंबो इथं ICC महिला विश्वचषक क्रिकेट पात्रता स्पर्धेच्या अंतिम सामन्यात भारतानं दक्षिण आफ्रिकेवर विजय मिळवला. दक्षिण आफ्रिकेनं विजयासाठी ठेवलेलं 245 धावांचं उद्दिष्ट भारतानं 50 षटकातल्या शेवटच्या चेंडूवरच साध्य केलं. दीप्ती शर्मानं 71 धावा केल्या तर हरमनप्रीत कौर 41 धावांवर नाबाद राहिली. याआधी दक्षिण आफ्रिकेनं 49 षटकं आणि 4 चेंडूत 244 धावा केल्या होत्या. एम प्रीजनं सर्वाधिक म्हणजे 40 धावा केल्या. राजेश्वरी गायकवाडनं 3 बळी घेतले. भारत आणि दक्षिण आफ्रिका हे दोन्ही संघ ICC जागतिक चषकासाठी याआधीच पात्र ठरले आहेत. पात्रता फेरी सर्व सामन्यांमध्ये अपराजित राहणारा भारताचा हा एकमेव संघ होता. हवामान. राज्यात गेल्या 24 तासात मराठवाडा, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भाच्या काही भागात किमान तापमानात वाढ झाली. राज्यात सर्वात कमी तापमान अहमदनगर इथं 11.8 अंश सेल्सिअस इतकं नोंदवलं गेलं. येत्या 24 तासात संपूर्ण राज्याचं हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामानशास्त्र विभागानं वर्तवला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा.
राज्यातल्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत 10 नगरपालिकांसाठी सरासरी 56% तर जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांसाठी सरासरी 69% मतदान. उद्या होणार मतमोजणी. उत्तर प्रदेशातील विधानसभा निवडणुकीच्या चौथ्या टप्प्यासाठीचा प्रचार काल समाप्त. उद्या होणार मतदान. तामिळनाडू विधानसभेत झालेला विश्वासदर्शक ठराव नामंजूर करण्याबाबत केलेल्या द्रमुकच्या याचिकेवर आज सुनावणी. नागालँड पीपल्स फ्रंटचे अध्यक्ष शुराहोझेली लिएझित्सु आज मुख्यमंत्रीपदाची शपथ घेणार. आणि कोलंबोत झालेल्या आयसीसी महिला विश्वचषक क्रिकेट पात्रता स्पर्धेत अंतिम सामन्यात दक्षिण आफ्रिकेवर मात करून भारत विजयी. संपूर्ण स्पर्धेत भारतीय संघ अपराजित. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 2:30 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.